मी ॲडव्होकेट सुनील शिवाजीराव बुधवंत, शिवसेना तालुका प्रमुख जिंतूर या नात्याने आज आमच्या महिला तालुका प्रमुख सौ अक्षता पाटील यांनी
लग्नानंतरचे कौटुंबिक कार्यक्रम अथवा सामाजिक कार्यक्रमात सोबत काढलेले फोटो आता समाज माध्यमांवर व्हायरल करत आम्ही पती पत्नी दोघे एकत्र असल्याचा बनाव माझे पती राजेश चक्कर हे करत असून सर्व खोटे असल्याचा दावा शिवसेना शिंदे गटाच्या महिला जिंतूर तालुका अध्यक्षा अक्षता चक्कर यांनी पत्रकार परिषदेत बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी केलाय. या पत्रकार परिषदेला तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील बुधवंत, शहर प्रमुख पांडुरंग घुसळे, महिला शहर प्रमुख जया यादवराव थिटे, गजानन गीते, अशोक देशमुख, अंकुश अण्णा घुगे, सखाराम पालवे, किशन घुगे, यादवराव थिटे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना अक्षता चक्कर म्हणाल्या की आजही पतीच्या नावाने असलेल्या माझ्या सिम कार्डचा माझे पती राजेश चक्कर हे गैरवापर करत असून आक्षेपार्ह मेसेज व फोटो ते अनेकांना पाठवत आहेत. तसेच काही कौटुंबिक कार्यक्रमातील फोटो पाठवून आमच्यात समेट झाल्याच्या अफवा ते पसरवत आहेत. हे सगळे खोटे आहे. मी त्यांच्यापासून विभक्त राहत असून राजेश चक्कर हे ड्रग घेत असल्याचा गंभीर आरोपही त्यांनी यावेळी केला. त्यांची ड्रग घेण्याची सवय बंद व्हावी म्हणून नांदेडच्या खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार केल्याचेही त्या म्हणाल्या. तालुक्यातील अनेक सरपंच व कार्यकर्त्यांकडून कामे मिळवून देतो म्हणून माझ्या नावावर त्यांनी पैसे उचलले असून नागरिकांनी त्यांच्या खोट्या अफवांना बळी पडू नये, तसेच पोलिसांनी त्यास लवकरात लवकर अटक करून मोबाईल जप्त करावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. शिवसेना स्टाईलने मागणी करू ॲडव्होकेट बुधवंत. गुन्हा दाखल होऊन पाच दिवस झाले असून अजूनही पोलिसांनी निलंबित पोलीस कर्मचारी अशोक चक्कर यास अटक केलेली नाही. तो घराला कुलूप लावून घरातच लपून बसला असल्याची खात्रीलायक माहिती आहे. पोलिसांनी त्यास अटक केली नाही तर आम्ही सर्वजण शिवसेना स्टाईलने आंदोलन करू असा इशारा शिवसेना शिंदे गटाचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील बुधवंत यांनी दिला आहे.
मी ॲडव्होकेट सुनील शिवाजीराव बुधवंत, शिवसेना तालुका प्रमुख जिंतूर या नात्याने आज आमच्या महिला तालुका प्रमुख सौ अक्षता पाटील यांनी दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिंतूर पोलीस स्टेशनमध्ये जो गुन्हा दाखल केला होता त्या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीबद्दल व त्या गुन्ह्याच्या पुढील तपासाबाबत माहिती देण्यासाठी आजची पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आज आम्ही संपूर्ण जिंतूर तालुक्यातील पदाधिकारी, त्याचसोबत संपूर्ण तालुक्यातील शिवसैनिक सर्वजण आमच्या या महिला तालुका प्रमुख आहेत सौ अक्षता पाटील यांच्यासोबत संपूर्ण ताकदीने आमचा पक्ष त्यांच्यासोबत उभा आहे हे मी तुम्हा सर्व पत्रकार बंधूंना सांगतो. जर आरोपी या प्रकरणातील आरोपी राजेश तातेराव चक्कर यांना चोवीस तासाच्या आत अटक नाही झाली तर आम्ही सर्व शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक त्यांना आमचा शिवसेनेचा जो झटका असतो, आमच्या शिवसेनेचा जो आम्ही आम्हाला वाघ म्हटलं जातं, त्या वाघाची डरकाळी काय असते ते आज आम्ही शासनाला आणि प्रशासनाला दाखवून देऊ. त्याचबरोबर जर आरोपी पोलीस प्रशासनाला सापडत नसेल तर आम्ही पूर्ण पदाधिकारी आहेत, त्यात आमच्या महिला पदाधिकारी आहेत, आमच्या महिला तालुका प्रमुख आहेत, महिला शहर प्रमुख आहेत, आमचे शहर प्रमुख आहेत, युवा शहर प्रमुख आहेत, इतर सर्व पदाधिकारी आहेत, सर्कल प्रमुखसुद्धा आहेत आमचे. आम्ही सर्व पदाधिकारी मिळून त्याचा शोध घेऊ आणि त्यांना तुमच्याच्याने जमत नसेल तर आम्ही आमच्या स्टाईलने त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेऊन हजर करू. ही आमच्या पक्षाची अधिकृत भूमिका आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि मला अगोदरपासून की काय झालं काय नाही, तर फक्त एवढंच होतं की जे काही मॅसेजेस वगैरे पडत होते ते सात वर्षापासून ते सिम कार्ड मी त्यांचा यूज करत होते लग्नाच्या नंतर. आणि ते सोळा तारखेला सिमॅक्स करायचा तो जो प्रकार असतो तो सिमॅक्स करून त्यांनी ते यूज करायला लागले सोळा तारखेपासून. आणि जे माझा नंबर होता तो नंबर त्याच नावाने माझा गेलेला आहे ना सगळ्या कार्यकर्त्यांकडे. मग सोळा तारखेच्या नंतर मी पूर्ण चेक केलं, सर्व केलं. मग तिथे जिओ सेंटरला गेल्याच्या नंतर माझ्या म्हणजे ते म्हणतात ना की पाहण्यात असं आलं की ते यूज करतायत, राजेश चक्कर यूज करतायत ते कार्ड. मग त्याच्यानंतर सतरा तारखेच्या रात्री ना अशोक भाऊ, तर त्या दिवशीपासून सगळ्यांना म्हणजे आपले जे कार्यकर्ते आहेत सर्वांना म्हणजे अश्लील प्रकारचे एकदम लाजास्पद मॅसेजेस म्हणजे असे फॉरवर्ड करण्यात आले. म्हणजे सर्वांना असं म्हणजे अजिबात कोणाला काही वाटलेलं नाही आहे, सर्वांना सर्व माहिती आहे, पण तरीसुद्धा ते लक्षात आलं की हे जे काही प्रकार घडतोय हे फक्त राजेश चक्कर करतात, हे सर्वांना कळालं. तर आणि परत काल पण जे काही त्यांनी केलं की म्हणजे लग्नातले जे काही माझे फोटोज आहेत, म्हणजे सात वर्षाचे कौटुंबिक फोटो असतात आपले संसारिक, ते फोटो त्यांनी शेअर केले. आणि परत अजून असं सांगितलं की हे आमचा प्लॅन होता वगैरे असं होतं तसं. हे प्लॅन वगैरे काहीही नव्हता, कारण की एकोणीस तारखेला ना बुधवान साहेब गुन्हा दाखल झालेला आहे त्यांच्यावरती. आणि माझं असं म्हणणं आहे की पी एस साहेबाला पण मी सांगून आले की त्यांना आजच्या आज राजेश चक्करला घेऊन यायला पाहिजे आणि अटक करायला पाहिजे. त्यानंतर त्यांचे दोन्ही मोबाईल जप्त करायला पाहिजे, माझं सिम कार्ड पण जप्त करायला पाहिजे. नाहीतर असं करून हे रोज डेली हे असंच चालू राहणार. तीन ते पाच दिवस झालं मी एवढी परेशान आहे, अक्षरशः माझी मुलगी ठेवून मी इथे आली घेऊन सगळ्या गोष्टी. आणि त्यानंतर सांगायचं म्हणजे स्पष्ट करते आज की ते एक ड्रग्स ॲडिक्ट आहेत ड्रगिस्ट म्हणतात ना, ते दोन वर्षापासून त्यांचं ते प्रकरण चालूच आहे. तुम्हाला माहीत पण असेल सगळ्यांना, सर्वजण तुम्हाला सांगतील पण, जे काही आपल्या तालुक्यात जे काही मेडिकल्स आहेत, हॉस्पिटल्स आहेत, तिथे पण तुम्हाला कळून जाईल, तुमच्या पाहण्यात येईलच ते. तर त्याच्यामधून पण मी त्यांना भरपूर वेळेस बाहेर काढलं, खूप वेळेस, पण ते काय त्याच्यातून बाहेर निघत नाही. आणि त्या ड्रग्ज घेऊन घेऊन, ते इंजेक्शन घेऊन घेऊन त्यांच्या डोक्यावरती एक परिणाम झाला असं मला वाटतं. आणि ते तुम्हाला पण सर्वांना माहिती आहे, कारण की ते मानसिक संतुलन त्यांचं बिघडलेलं आहे. ठीक आहे साहेब, बरोबर ना? हे असं त्यांचं झालेलं आहे सगळ्या गोष्टी. हे तेच मला तुम्हाला सर्वांना सांगायचं होतं की याच्यामध्ये तसं काहीच नाही आहे. हे सगळं प्रकार त्या माणसाने केलेलं आहे आणि लवकरच मी त्यांना फारकत पण देणार आहे, बरोबर? ह्या सगळं असं घडलं.
फारकत तुम्ही देणार मॅडम, बरोबर? त्यांना विचारतात हा प्रकार तुमचं काही तुम्ही स्वतःच्या मनात सांगायलेत का कोणी बोलाय बोलायला लावायला तुम्हाला हे?
हो ना, स्वतःच्या स्वतःच्याच मनाने सांगतेय ना मी.
नाही, बरोबर बरोबर तुम्ही दुसऱ्यांना विचारता.
तुम्ही दुसऱ्याला विचारायले म्हणून ते.
नाही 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 तसं नाही आहे ते.
बेतला हा प्रकार तुमच्यावर आणि तुम्ही साक्षीदार त्यांना ठेवता, म्हणजे आम्हाला कन्फ्युज व्हायला ना, बरोबर का बरोबर?
नाही नाही
नाही नाही, अजिबात तसं नाही.
ही पूर्व प्लॅनिंग आहे तुमची की पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांपुढे असं सांगायचं?
नाही नाही.
पूर्व प्लॅनिंग नाही आहे ही. पूर्व प्लॅनिंग कशी राहू शकणार?
मग तुम्ही सांगा ना मी देणार आहे, बरोबर हा शब्द कशाला म्हणता
नाही, शेवटी तुम्ही दोघांनी संसार
पूर्व प्लॅन
तुम्ही?
सोबतच केलेले आहे, सगळं काही तुम्हालाच माहित आहे आणि तुम्ही प्रांजळपणे.
हा, तुमचा प्रॉब्लेम तुम्ही मांडा.
जे काही त्यांनी फोटो शेअर केलेत ना काल, त्या फोटोमधून त्यांनी असं दाखवलं की आम्ही दोघं जण एकत्र आहोत, पण आम्ही दोघं जण एकत्र नाही आहोत.
जी. अच्छा.
हां, गेले पाच ते सहा महिने झाले आमच्या दोघात वाद चालू आहेत आणि हे या कारणामुळेच वाद चालू आहेत की ते एक ड्रग्स ॲडिक्ट आहेत. त्याच्यानंतर त्यांना रोजचे दोन दोन तीन तीन इंजेक्शन ते घेतात. तर हे सगळं माझ्या निदर्शनास आलेलं आहे. त्याच्यामुळे म्हणतात ना की ते ड्रग्स घेऊन, ते इंजेक्शन घेऊन त्यांच्या डोक्यावरती परिणाम झाला, त्यांचं मानसिक म्हणजे मानसिक संतुलन जे आहे ना ते बिघडलं. त्याच्यामुळे हे जे दिशाभूल करणारे जे मेसेजेस आहेत ना ते त्याच्यामुळे पडतायत.
हे सहा वर्ष झाले तुमच्या दोघांमध्ये आपसामध्ये
सहा
सात वर्ष झाले आमच्या लग्नाला, दोन वर्षात झाला, कारण की ते
त्याचा उद्योग आता झाला समजा. लग्न होऊन सात वर्ष झाले. लग्न होऊन सात वर्ष झाले.
येस, लग्न होऊन सात वर्ष,
सहा महिन्यापासून आपण विभक्त आहोत.
जे काही झालं ते सहा महिन्यातच झालं.
सहा महिन्यातच झालं.
मग त्यांचा संशय सात वर्षानंतर तुमचा प्रेमविवाह आहे, सात वर्षानंतर तुमच्या चारित्र्यावर संशय घेण्याचं काय कारण आहे?
येस, मी अलिप्त राहायला लागले ना त्यांच्यापासून. मी माझं स्वतःचा पक्ष वाढवायला लागले ना वैयक्तिक.
राजकारणात त्यांनी चाललं ना तुम्हाला.
असं कसं त्यांनी आणलं? माझं जेव्हा मी ग्रामपंचायतीला उभं टाकले तेव्हा माझं नाव आपल्या जिल्हा प्रमुख साहेबांकडे गेलेलं आहे. त्यावेळेस फक्त ते पोलीसमध्ये असल्यामुळे त्यां म्हणजे ते म्हणतात ना की त्यांनी मला पद दिलं, एवढंच झालेलं आहे, दुसरं काहीच नाही. आणि ग्रामपंचायतीला मी उभं टाकलेली आहे जांब बुद्रुकला, आणि आपल्या कर्तृत्वामुळे आपल्याला पद मिळालेलं आहे. राजकारणात वगैरे त्यांनी आणलेलं नाही. आणि जे काही फोटोज आहेत माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबतचे, हे दोन वर्षाखालचे तीन वर्षाखालचे फोटोज आहेत. त्यांनी नेहमी नेहमी तेच तेच फोटो तेच तेच फोटो असतात. तुमच्या सगळ्यांना माहिती आहे सगळं, फक्त तुम्ही हे काय सगळं माहिती आहे सर, असं नाही, सगळं माहिती आहे.
आम्हाला काहीच माहिती नाही. नाही, मला तरी नाही.
हसतायत म्हणजे सगळं माहिती आहे, विषयच नाही.
आम्ही कोणाच्या कौटुंबिक भानगडीमध्ये कधीच नाक
सर्वांना सगळं माहिती आहे इथे. नाही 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 नाही,
ठीक आहे,
खुपसत नाही.
सगळ्यांना सगळंच माहिती आहे.
ठीक आहे. ते आता तुम्ही आज काही गोष्टी स्पष्ट करा.
ठीक आहे, देशमुख साहेब, महेश बसलेले, मी ओळखते तुम्हाला चांगले.
त्याला वैयक्तिक माहित असेल ना,
वैयक्तिक सर्वांना सर्वच माहिती आहे.
त्यांना सांगितलं
त्यांनी मला, राजेश चक्करने मला वैयक्तिक माझं माझं पक्षाचं काम करू द्यावं, कारण की जिल्हा प्रमुख आपले म्हणजे महायुतीच्या सरकारने म्हणजे जे काही असेल त्यांना सर्वांच्या आदेशात आपल्याला हे पक्षाचं काम पूर्णपणे ताकदीने करायचं आहे. तर त्यांनी मला माझं काम करू द्यायला पाहिजे आणि त्यांनी त्यांचं काम करायला पाहिजे.
तुमचे जे सिम कार्ड वगैरे आहे ते पोलिसांनी जप्त करायला पाहिजे.
येस, ते मला दोन्ही पण आज सिम कार्ड मी ते घेणारच आहे, मोबाईल पण आज जप्त करणार आहे मी.
मॅडम, म्हणजे आता
आपले पी I साहेब जे
बरं, सोशल मीडियाच्या I डीवर
दुसरा प्रश्न असा की एक महिला तालुका अध्यक्षाला एवढी मारहाण होऊन एवढं होऊन बी जिंतूर पोलीस अटक करत नाहीत आपल्या पक्षाची.
आज आज होईल ना, आज
एवढे दिवस काय केले जिंतूर पोलिसांनी?
ते विचारतो ना.
तुमचं शासन राज्यात, ऐकून घ्या ना मॅडम, प्रश्न ऐकून घ्या.
पाच तारीख.
राज्यात देशात तुमचं शासन आहे, राज्यकर्ते तुम्ही आहात. त्याच पक्षाच्या मुख्यमंत्री ज्या पक्षाचा आहे त्याच पक्षाच्या महिला तालुका अध्यक्षावर तिचा पती हात उचलतो, ती बाई फिर्याद देते. जर तिच्याच पतीला अटक होत नाही तर सर्वसामान्य जनतेने याच्यातून काय शिकावं?
नाही नाही, मी पाच दिवस फक्त वाट पाहिली, संयम ठेवला.
आता काय करणार मग आपण
आज पी I साहेबांकडे जाऊन बसणार आहे. आज अटक झाली पाहिजे, दोन्ही मोबाईल जप्त झाले पाहिजे, माझं जे सिम कार्ड आहे सिमॅक्स करून घेतलेलं ते पण जप्त झालं पाहिजे आणि हे सगळं थांबायला पाहिजे बस. आणि आम्ही दोघं एकत्र नाही आहेत,
पुढे भविष्यात?
कधीच नाही. फारकत घ्यायची आहे आता मला, कारण की संयम संयम हा किती दिवसांचा संयम, खूप संयम ठेवला मी.
नंतर ते तुमचा व्यक्तिगत विषय कसं राहायचं त्याच्यात आम्ही पडणार नाही.
त्यांचा इलाज पण भरपूर वेळेस केला मी, त्यांचं सगळं केलं. त्याच्यानंतर त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये काही सरपंच लोकांचे पण त्यांनी एक पन्नास एक लाख त्यांनी घेतले असतील, हे पण तुमच्या सर्वांना माहिती आहे आपल्या सरपंच लोकांचे, की मी तुम्हाला हे काम आणून देतो, मी तुम्हाला ते काम आणून देतो, असं करू करू टक्केवारी घेऊ घेऊ सगळा त्यांनी पैसा जमा केला.
हा.
आणि ते म्हणजे काम तर काही आणून दिलेलंच नाही, इथल्या इथेच कुठेतरी फिरायचं, मंठा जालना असं करायचं आणि येऊन घरात बसायचं. आणि हे पण प्रकरण म्हणजे माझ्या नावाखाली हे सगळा प्रकार घडला, फ्रॉड झालेला आहे. आणि हे काही मला या गोष्टीची कुठलीही कल्पना नव्हती, हे सर्व सरपंच लोकांना पण आपल्या माहिती आहे. पण ज्या वेळेस घरी लोक यायला लागले तेव्हा हा प्रकार माझ्या निदर्शनास आला आणि तेव्हा मला कळालं की हा प्रकार तरी काय चालू आहे. तेव्हा मग मी त्यांना विचारलं आणि विचारल्याच्या नंतर ते मला बोलले की हे असं काहीच नाही आहे, तसं काहीच नाही आहे. पण सरपंच लोकांनी मला जे काही आहे ते स्पष्ट केलं माझ्यासोबत की वहिनी आम्ही अशाशी यांना पैसे दिले होते, असं असं केलं आणि त्यांनी काम कुठलेही आणलेलं नाही मला. आणि हेच मुख्यमंत्री साहेबांचे फोटो दाखवू दाखवूच हे केलेलं आहे सगळं काम. आणि हे फोटोज आहेत दोन ते तीन वर्षाखालचे, हे असं त्यांनी केलं.
एकंदरीत त्यांची मागणी अशी आहे की त्यांनी तो गुन्हा दाखल.
पाटील, मी शिवसेनेमध्ये दोन वर्षापासून काम करते, तुमच्या सर्वांना माहीतच आहे. आणि माझ्याकडे महिला तालुका प्रमुखचं शिवसेनेचं पद आहे. आणि गेल्या एकोणीस तारखेला आठ दिवसाखालती मी राजेश चक्कर यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे, तुमच्या सर्वांना माहीतच आहे. पण ते गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पाच सहा दिवस मी वाट पाहिली पी I साहेबांची. आणि मला असं म्हणजे आज माझं असं आहे की त्यांचे दोन्ही पण मोबाईल, त्याच्यानंतर माझं जे सिम कार्ड ते यूज करतायत ते आज जप्त झालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे तात्काळ. आणि सोळा तारखेची गोष्ट आहे. सोळा तारखेपासून जो माझं जे कार्ड होतं ते कार्ड त्यांनी सिमॅक्स करून घेतलेले आणि ते सिमॅक्स करून ते कार्ड राजेश चक्कर हे यूज करतायत आणि यूज कर म्हणजे यूज तर करतातच आणि जे आमचे जे शिवसैनिक आहेत, माझे जे आमचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना चुकीची, अश्लील आणि लाजास्पद असे मेसेजेस ते फॉरवर्ड करतायत. कोणाकडनं म्हणजे माझ्याकडनं, म्हणजे असं ते ते करतायत, पण असं वाटतं की ते माझं कार्ड यूज करत असल्यामुळे कार्य कार्यकर्त्यांमध्ये असं गेलं की ते मी पाठवते, पण हे असं काहीही घडलेलं नाही आहे. हे जे करतायत हे सगळं राजेश चक्कर करतायत आणि जे माझं जुनं कार्ड आहे ते ते यूज करतायत राजेश चक्कर. तर मला असं वाटतं की त्यामुळेच हे दोन्ही पण त्यांचे फोन, सिम कार्ड आज जप्त व्हायला पाहिजे. आणि मी ते पी एस साहेबांना सांगितलेलं आहे, नाही तर मग आवाज जर नाही झालं तर आम्ही तात्काळ आज त्यांना स्वतः आम्ही सर्वजण जाऊन त्यांच्या घरी त्यांना अटक करायला लावू. आणि जे काही म्हणजे जे काही गोष्टी घडल्यात या दोन वर्षामध्ये की ते मला समोर आल्यात ना माझ्या, की ते एक प्रकारचे ड्रग्स ॲडिक्ट आहेत, म्हणजे ते ड्रग्ज घेतात. ट्रॅमाडॉल हे नाव आहे त्याचं, तुम्ही सर्च पण करू शकता. आणि डायझेपॅम इंजेक्शन, आपलं डायझेपॅम टॅबलेट्स आणि ट्रॅमाडॉल इंजेक्शन हे त्यांना रोजचे दोन तीन असे इंजेक्शन त्यांना लागतात. आणि ते इंजेक्शन घेऊन ते डायझेपॅमचे टॅबलेट्स खाऊन त्यांच्या डोक्यावरती असा म्हणजे परिणाम झालेला आहे. ते परिणाम म्हणजे अशी मानसिक संतुलन बिघडलेलं आहे त्यांचं त्या इंजेक्शनामुळे, पूर्ण त्यांच्या शरीरावरती परिणाम झाला. आणि ते असं काही पण म्हणजे असं चुकीचं काही पण दिशाभूल करणारे मेसेजेस त्यांनी सर्वांना फॉरवर्ड केलेले आहेत. आणि काल पण त्यांनी माझ्याबद्दल म्हणजे आमचे जे कौटुंबिक जे फोटोज होते ते फोटोज त्यांनी काल आपल्या सी एम साहेबाची शिवसेना, त्यानंतर राजेश भैया जामकर याच्यामध्ये त्यांनी ते शेअर केले होते फोटो. आणि त्या खालती असं लिहिलं होतं की हे सगळं आमचा प्लॅन आहे वगैरे वगैरे, जे काही बोलले ते प्लॅन वगैरे हे काहीही नाही आहे, काहीच नाही आहे, हे प्लॅन वगैरे काहीच नाही आहे. हे फक्त त्यांचे एक स्वतःला म्हणतात ना केविलवाला प्रयत्न म्हणतात ना स्वतःला वाचवण्यासाठी, हा त्यांचा प्रकार चालू आहे गेल्या पाच ते सहा दिवसापासून. तेवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये दोन वर्षापासून म्हणजे दोन वर्षाखालती त्यांची कधीतरी मुख्यमंत्री साहेबांशी भेट झालेली असणार, तर त्याच फोटोचा दुरुपयोग ते करतायत. म्हणजे तेच तेच फोटो तेच तेच फोटो ते सर्व आपल्या सरपंच लोकांना, सगळ्या कार्यकर्त्यांना दाखवत असतात आणि असं म्हणतात की मी यांच्या खूप जवळचा आहे, माझे घनिष्ठ संबंध आहेत वगैरे वगैरे. हे असं काहीही नाही आहे, तसं काहीच नाही. आणि तेच फोटो दाखवू दाखवू सर्व सरपंचांना, सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी गंडवलेलं आहे. असं गंडवून एक एक पन्नास लाखाच्या वर त्यांच्या जवळ म्हणजे लोकांचे पैसे असतील का, तर मी त्यांना तुम्हाला मी कामं आणून देतो, मी तुम्हाला असं करतो तसं करतो असं म्हणून त्यांनी बऱ्याच लोकांचे पैसे घेतलेले आहेत.
त्याचा काही पुरावा आहे का तुमच्याकडे?
हो आहे, माझे सरपंच माझ्यासोबतच, सर्व आपले सरपंच लेखी स्वरूपात नाही पण सरपंच आपल्या सोबत आहेत आणि भरपूर सरपंच आहेत.
नाही, तसं लेखी स्वरूपात काही आहे का?
गाडी सुद्धा त्यांची घेऊन गेलेली आहे, तुम्हाला माहिती आहे, राजेश चक्कर यांची गाडी सुद्धा घेऊन गेलेली काही सरपंच.
हे करून. आणि त्याच्यानंतर म्हणजे सर्वांना असंच सांगायचं की मी तुम्हाला कामं आणून देतो, हे करतो, हे काम वगैरे काहीच आणायचं नाही, फक्त लोकांकडनं पैसे घ्यायचे, इथेच म्हणता जालना इथेच कुठेतरी फिरून यायचं आणि घरी येऊन बसायचं. आणि हे प्रकार पण मला काही माहिती नव्हता. ज्यावेळेस सरपंच घरी आणि सरपंच लोकांनी मला सांगितलं की वहिनी हे असं असं चालू आहे म्हणून, मग ते सगळं मला कळाल्याच्या नंतर मी त्यांच्यापासून विभक्त झाले. कारण की म्हणतात ना की नवरा जरी असला तरी माफ नाही करायला पाहिजे, बरोबर आहे, त्याच्यासाठी नाही, चुकीला माफीच नाही आहे. स्वप्नील स्वामी म्हणून आहेत, ते यूज करतात इंस्टाग्राम आणि फेसबुक.
आता व्हॉट्सअप फक्त यूज करतात.
येस, व्हॉट्सअप फक्त ते यूज करत होते. चालू होतं.
ताई, आपण शिवसेना शिंदे गटाच्या महिला तालुका प्रमुख असून आपण एकोणीस तारखेला गुन्हा दाखल केला, परंतु जवळपास त्याला पाच ते सहा दिवस उलटून गेले, तरीही पोलीस प्रशासनाने आतापर्यंत कारवाई केली नाही. याचं नेमकं कारण काय असेल? आणि एका तालुका प्रमुखाचं सोबत अशी होते तर एक सर्वसामान्य महिलेसोबत काय होईल? त्यामुळे याबाबत तुम्हाला पोलीस प्रशासनाकडून का सहकार्य भेटत नाही? याचं नेमकं कारण काय?
नाही नाही, मी एस पी साहेबांना भेटून आलेली आहे, आपल्या घोरबंड साहेबांना भेटले आणि पी एनना सुद्धा भेटले आणि लोकडे मॅडमना सुद्धा मी भेटले. फक्त मी गुन्हा दाखल केला आणि ते म्हणतात ना की संयम हा मला ठेवायचा होता चार ते पाच दिवस. मला पाहायचं होतं की काय करतात आणि मला ते त्या राजेश चक्करचं पण पाहायचं होतं की ते या पाच सहा दिवसामध्ये काय करतो. एवढं केल्याच्या नंतर पण त्याचं हे चालूच आहे ना. तर आज आमचं म्हणणं म्हणजे पी आय साहेबांना हे आहे की आज त्यांना तात्काळ अटक करायला पाहिजे आणि आज आम्ही ते करू. आणि जर नाही जर नाही जर नाही झालं तर आम्ही एक आम्ही पण एक शिवसेनेचे शिवसैनिक आहोत आणि मी पण एक शिवसेनेची वाघीण आहे. तर आज मी त्यांना जे आहे कायदा आम्ही हातात घेऊ आज.
ओके.
शिवसेने हो, शिवसेनेचे जे काही कार्यकर्ते आहेत आमचे, म्हणजे ते एक शिवसैनिक आहेत.
बोलेलच का?
तर मला असं वाटतं की राजेश चक्कर जे आहेत ते म्हणतात की तुम्ही असं काम करतात, तुम्ही तसं काम करतात, तुम्ही इथे तिथे झाडू मारणार आहे वगैरे जे काही बोलले, तर मला त्या राजेश चक्करला अजून एक सांगायचं की आमचे जे काम करणारे जे शिवसैनिक आहेत, हो ते दुसऱ्याच्या इथे कामाला जातात ते सगळं आम्हाला मान्य आहे, पण ते स्वतःच्या हातानं काम करून स्वतःच्या मेहनतीचं ते खातात, कोणाचं लुबाडून नाही खात तुमच्यासारखं, हे मला त्यांना एक सांगायचं आहे. आणि नुकत्याच काही दिवसामध्ये एक ते दोन महिन्यामध्ये त्यांना लगेचच फारकतीचे कागद पण पोहोचून जातील, हे एक त्यांना मला सांगायचं आहे. आणि माझं म्हणणं हे आहे की माझे जे काही आमचे जे कार्य कार्यकर्ते आहेत त्यांना कुठेही इथे जबाबदार धरल्या जाऊ नये.
मी पांडुरंग गंगाधर भुसळे, शिवसेना शहर प्रमुख jintur. मी असा जबाब देतो की आमच्या मॅडमनं जो गुन्हा दाखल केला आहे राजेश चक्करवर, त्यांना तात्काळ अटक करण्यात यावं, नाही तर आम्ही आमच्या मॅडमच्या मागं आमची पूर्ण टीम खंबीरपणे उभी आहे. पी आय साहेबाला पण आम्ही एकदा समधीजणं मिळून सांगू की तुम्ही तात्काळ न्याय द्या, समोरच्या व्यक्तीला अटक करा. नाही केलं तर मग जसं बुधवंत साहेब बोलले की आम्ही आमच्या स्टाईलनं करू, तर ते बराबर आम्हाला आमच्या स्टाईलनं करता येते आणि ते करून पण दाखवू आम्ही आमची पूर्ण टीम. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.